हे किती आहे? आपण एक शिकलो. एक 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 मध्ये एक टाकला. दोन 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 मध्ये आणखी एक रुपया टाकला. तीन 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 मध्ये आणखी एक रुपया टाकला. चार चार. एक चेंडू, दोन चेंडू, तीन चेंडू, चार चेंडू. चार चेंडू झाले की नाही? चला टाळी वाजूया. एक टाळी हा झाला. एक दोन, दोन टाळ्या. एक दोन तीन, तीन टाळ्या. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार टाळ्या. एक कवडी, एक दोन, एक दोन तीन, एक दोन तीन चार. Sit down. एक रुपया, दोन रुपये, चिकू दीदी तीन रुपये, चार रुपये. आता बोटामध्ये जादू पहा माझ्या. माझ्या बोटामध्ये काय आहे? चार रुपये. त्याच्यात आणखी एक टाकला. पहा, चार रुपयामध्ये आणखी मिळवला की नाही रे? टाकला की नाही? एक दोन तीन चार पाच. मग बघा, पाच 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 बॉल लिहू का? हा, पाच बॉल. एक बॉल, दोन बॉल, तीन बॉल, चार बॉल, पाच बॉल. ठीक आहे. हा, मग आता पाच टाळ्या वाजू. एक दोन तीन चार पाच. आता हवेत गिरू पाच. बघा बघा, गिरवा असं. हे असं.
आहे ना? पाच. किती झाले? पाच घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच. एक बोट, दोन बोटे, तीन बोटे, चार बोटे, पाच बोट, एक बोट, दोन बोट, तीन बोट, चार बोट, पाच बोट. हा हा आता पाचची गोष्ट कोण सांगते? पाचची. हा, सांग सोयशा पहिले.
माझ्याकडे चार चॉकलेट, मला अजून एक चॉकलेट.
झाले पाच. सांग सांग.
माझ्या आईने चार कॅडबरी दिली, अजून एक दिली, झाले पाच.
पाच. हा,
माझ्याकडं आई कोणतीच नाही होते.
अनय, मग किती झाले रे? किती वय? किती आहे? किती आहे?
पाच.
म्हणा, एक, दोन, तीन, चार, पाच. राहेश्वरी. ठीक आहे, ओके. बस.